क्रिकेट खेळायला दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात प्राधान्य दिलेले पाहायला मिळत आहे. देशभरात क्रिकेट चाहत्यांमध्ये देखील वाढ होत आहे. शहरी भागात क्रिकेट खेळण्यासाठी विविध अकॅडमी, ग्राउंड तयार करून टेनिस आणि सीझन बॉलवर प्रॅक्टिससाठी कोचिंग क्लासेस लावताना पाहायला मिळतात. परंतु ग्रामीण भागात अजूनही पुरेसे साहित्य, साधन व कोचिंग उपलब्ध नसल्याने अनेक होतकरू खेळाडू आपल्या उज्ज्वल भविष्यात पुढे नॅशनल व इंटरनॅशनलपर्यंत जाण्यासाठी मुकतात. मात्र आता ग्रामीण भागातही rotary club, Inner Wheel club व अस्पी चिल्ड्रन फाउंडेशन यासारख्या विविध संस्थांच्या मार्फत ग्रामीण भागात टेनिस क्रिकेटसह आता सीझन बॉलवर क्रिकेट खेळण्याकरिता जोर मिळू लागला आहे. पालघर जिल्ह्यातील जव्हार, मोखाडा, वाडा, विक्रमगड यासारख्या दुर्गम भागात अनेक क्रिकेटपटू टेनिस क्रिकेटच्या इतिहासात आपली ऐतिहासिक खेळी करून एक वेगळी छाप तयार करणारे दिग्गज खेळाडू झालेले आहेत. परंतु सीझन बॉलवर क्रिकेट खेळणारे खेळाडू अजूनही तयार न झाल्याने तसेच गोरगरीब आदिवासी बांधवांच्या मुलांना वाव मिळावा म्हणून वाडा तालुक्यातील उचाट येथे अस्पी चिल्ड्रन फाउंडेशन आणि रोटरी क्लब मुलुंड मुंबईसारख्या सामाजिक काम करणाऱ्या संस्थांकडून लाखो रुपये खर्च करून अगदी इंटरनॅशनल लेवलचे क्रिकेटचे मैदान तयार करून परिसरात टेनिससह सीझन बॉलवर क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंना तयार करण्यासाठी उपलब्ध करून दिले आहे. आणि याच क्रिकेटच्या मैदानाचे उद्घाटन शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकराच्या सुमारास उचाट शिक्षण संस्था व अस्पी children academy, rotary club, Inner Wheel club यांच्या समक्ष कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सुप्रसिद्ध माजी भारतीय क्रिकेटपटू जतिन परांजपे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक वर्ग, पालक वर्ग, विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोटरी क्लबचे गव्हर्नरसह अस्पी फाउंडेशनचे अधिकारी तसेच इनरव्हील क्लबचे अनेक सदस्य व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात सर्वांचे आकर्षण ठरले ते तात्या प्रतिष्ठानचे फोर्टी प्लस क्रिकेटचे खेळाडू. हे वाडा तालुक्यातील एक जमान्यातील दिग्गज खेळाडू जे अजूनही दररोज आपल्या आरोग्यासाठी क्रिकेटची प्रॅक्टिस करत असतात. असे खेळाडू या क्रिकेटच्या मैदानावर माजी क्रिकेटपटू जतीन परांजपे यांची भेट घेऊन क्रिकेटमधील आनंद शेअर केला व यानंतर फोर्टी प्लसचा सामना देखील खेळवण्यात आला. तर पिचवर उपस्थित भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांनी देखील दमदार बॅटिंगमध्ये फटकेबाजी केली, तर जतीन परांजपे यांनी देखील आपले कौशल्य दाखवले.
नाही, हे ग्राउंड मुंबईत पण असे ग्राउंड्स खूप कमी मला दिसलेत. एवढं चांगलं ग्राउंड आहे. आता ह- हे ग्राउंड आपण कसं वापरतो अ, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि अ, आपले एम एल ए साहेब आहेत, ते पण मदत करणार आहेत या वापरीसाठी. आज मी बघतोय की किती मुलं इकडे आहेत, किती मुली पण आल्या आहेत खेळायला. तर हे खूप अ, खूपच खूपच चांगली गोष्ट आहे. आणि अ, हे आता तुम्ही बघाल की इकडे जेव्हा अकॅडमी रेग्युलरली चालू होईल तेव्हा खूप मुलांना चान्स मिळेल, खूप टॅलेंट वर येईल. अ, आणि अ, हे ही जस्ट सुरुवात आहे. आता चांगल्या चांगल्या गोष्टी होत राहतील इकडे.
सर, वाडा हा म्हणजे एक दुर्गम भाग आहे. जव्हार वाडा हा पालघर जिल्ह्यातला आदिवासी बहुल भाग आहे आणि या ठिकाणी आता अशा प्रकारे जो मैदान उपलब्ध करून दिला आहे अस्पी फाउंडेशन रोटरी क्लबच्या माध्यमातून आणि इथल्या जे गोरगरीब मुलांना क्रिकेटसाठी कशा पद्धतीने तुम्ही बघताय?
नाही, मला तर मला तर अ, खात्रीच आहे अ, की इकडे खूप टॅलेंट मिळेल. अ, ही जी मुलं आता आहेत आमच्याबरोबर इकडे उभी, अ, त्यांच्यामध्ये खूप टॅलेंट आहे, मी बघितलं त्यांना. आणि अ, ही जस्ट सुरुवात आहे. आता इकडे रेग्युलर प्रॅक्टिस होईल तेव्हा अ, ह्यांचा गेम पण इम्प्रूव्ह होईल. कोचेस जयेश सर आहे तिकडे, अ, ह्यांचा गेम पण खूप इम्प्रूव्ह होईल आणि ते टुर्नामेंट्समध्ये खेळायला लागतील. आणि अ, आता तुम्ही बघा की नेक्स्ट इयर जेव्हा जेव्हा मी येईन, काही चार पाच महिन्यानंतर जेव्हा मी येईन इकडे, इकडनं मुलं अ, व- खूप वर गेली असतील अ, खेळात. तर हे- ही खूपच चांगली गोष्ट आहे. अ, आणि हे ग्राउंड खूप सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे. अ, आणि अ, मी मुंबईत पण अशी ग्राउंड्स खूप कमी बघितले.
येस.
હા, કરો, ફોડો ફોડો, વાંધો નહીં. હાલો ફોડી, એ બા ફોડી નાખો કિરણભાઈ. જય શ્રી રામ, જય શ્રી રામ.
येस.
ષટકાર. Six, six, six.
Huge ground for which we are gathered. Thank you to, to their for this their effort. That I got the friends like my family members who always help me in all the problems, in all the situations. Also, I got the teachers like the school together and give a round of applause for them. And so now at the least, uh, last but not the least, that I would like to thankful for the that where I am in the school.
Of unwavering support of Rotary Club of Bombay North West Malad, as well as Aspi Group of Companies, Swapna Foundation, as well as Aspi Foundation. And uh, I would like to immensely grateful to Mister Kiran Patel sir for graciously uh, inaugurating several schemes for the children right now. Your presence and support means a great deal to us, and I encourage
नमस्कार नमस्कार. सुंदर ग्राउंड आहे. तुम्हाला तर मजा आहे आता इकडे. ऑल the best. नमस्कार नमस्कार.
आमच्या गावाच्या हिशोबाने खूप म्हणजे आम्हाला एक अ, योगदान आहे जबरदस्त.
बिलकुल बिलकुल.
आले.
Okay.
In two thousand sixteen and two thousand seventeen.
Please join, sir.
Thank you.
Yes, thank you.
Yes, come close.
Important engagement. So before he leaves, I would just request him to please say two words for us.
माननीय शांताराम साहब, उपस्थित सभी सज्जन एंड महिलाएं, प्रेसिडेंट विपुल किरण भाई, जतिन परांजपे साहब, सबसे पहले किरण भाई और विपुल, यहाँ भी छात्र छात्राएं बच्चे हैं, जिसको भी स्पोर्ट्स के अंदर थोड़ा भी इंटरेस्ट है उसके लिए आपने एक ऐसा फैसिलिटी बनाया है जिसको जो करना है काम करते हैं। तो आप सबको मैं बहुत बहुत बधाई देना चाहता हूँ कि ये स्कूल के शिष्य, स्कूल के टीचर्स, जितने अधिकारी हैं, आप सबके लिए एक फैसिलिटी यहाँ पे क्रिएट किया गया है और उसका आप सबसे ज़्यादा से ज़्यादा यूज़ करिए। शांताराम साहब, आपका।
Donors who really been uh, a
All the teachers, um, uh, it's always fascinating. मैं जब भी यहाँ पे आता हूँ, मेरा तकरीबन ये दूसरा से तीसरा विजिट है, मगर मैं आपके स्टाफ से जब भी बात करता हूँ, इनफैक्ट प्रिंसिपल सर जो हमारे एजुकेशन वर्ल्ड के प्लेटफॉर्म पे भी आए हैं और आज की तारीख में पढ़ाई के क्षेत्र में जो भी नई चीज़ आ रही है, मैं दावे के साथ कहता हूं कि उचाट शिक्षण संस्था की अस्पी चिल्ड्रंस एकेडमी कोई भी स्कूल के पीछे नहीं है। आपके पास टेक्नोलॉजी है, आपके पास इंफ्रास्ट्रक्चर है और जैसे जतिन परांजपे ने बताया, ऐसा ग्राउंड, लेडीज एंड जेंटलमैन, मेरे पास more than sixty thousand institute है नेटवर्क में। मुंबई जो सबसे करीबी आपका शहर है, कोई भी स्कूल नहीं है जिसका खुद का ग्राउंड हो ऐसा, खुद का, underline, that's your own ground that you can be proud of. And obviously the visionary Shri Kiran Patel, the family, with the support of Rotary, ये जो भी चीज आपको मिल रही है टेक्नोलॉजी के द्वारा, लीड हो गया. आज मैं जानता हूं कि आपके बच्चे, जैसे एम एल ए सर बोल रहे थे कि इंग्लिश अगर मुझे थोड़ा अच्छा मिलता तो हम कहां से कहां पहुंच जाते. Let me assure you sir, एक भी बच्चा उठा के आप उनको बताइए, they will speak fluent English as good as any of the top notch English medium school. मेरे यंग फ्रेंड्स के लिए मैं ये बता दूं, किसी ने भी एक एड ये सुना हो कि मेरा नंबर कब आएगा, ये सुना है? एक एडवर्टीजमेंट था, मेरा नंबर कब आएगा. मैं बता रहा हूं कि आपका नंबर आ गया है. उचाट शिक्षण संस्था के अंदर अगर क्रिकेट खेलना है तो आपका नंबर अभी फर्स्ट है. Not only आप खेल पाएंगे, मगर भारत को दिखा पाएंगे कि उचाट जैसी जगह से, जहां पे शायद कोई इतना फैमिली या कोई एस्पायर ना करे कि हमें लगेगा कि हमारा बच्चा शायद ये Palghar जिला में भी दिख गया ना तो बहुत बड़ी बात है. मैं आपको बता दूं, जैसे जतिन सर यहाँ पे हैं, सारे एजुकेशन और मैं एजुकेशन वर्ल्ड से दावा करता हूं कि आपके पास आपका नंबर, आपकी स्कूल का नंबर, आपकी फैमिली का नंबर आ गया है, जो पूरे देश को दिखा सकता है कि हमारे यहाँ के गांव के लिए कोई लिमिटेशन नहीं है. So thank you very much for the Rotary to work here, the entire family of ASPI who has contributed not only the various education institutes that they run, but they are cohesively working, interlinked. एक संस्था दूसरी संस्था को भी हेल्प करती है और हम ये दिखा देंगे कि भारत का जो ह्यूमन कैपिटल बना रहे हैं आप, इसकी नींव ऐसी जगह से ही होनी चाहिए. So thank you very much and congratulations to all of you.
आज या ठिकाणी उचाट शिक्षण संस्था आणि अस्पी आपण ज्या अतिशय सुंदर असा या शाळेच्या पटांगणामध्ये हा जो कार्यक्रम आहे, हा आपल्या परिसराला लाजवेल एवढा चांगला कार्यक्रम आहे. आणि त्याच्यापेक्षाही अजून त्याच्याच बाजूला क्रिकेटचं मैदान, म्हणजे त्याच्यावर सगळ्या ज्या काही आपल्या स्पर्धा आहेत त्या त्या ठिकाणी खेळायला मिळणार आहेत. आणि हे ज्यांनी बनवलं, ज्या शाळेने बनवलं, अस्पीच्या सर्व सदस्यांनी या याच्यामध्ये सहभाग घेतला, ते आपले किरणजी पटेलजी, विपुलजी पटेल, आपले जतीनजी परांजपे आपले पूर्व क्रिकेटर, असं वाटलं नव्हतं त्यांना कधी पाहायला मिळेल, कारण आम्ही टी व्हीवर बघायचो मॅच खेळताना, आज त्यांना समोर बघतोय. भगवानजी मोकाशी आणि आमचे प्रभाकरजी मोरे आणि हेमंतजी सौरासाहेब आणि रोटरी क्लबचे गव्हर्नर सर, आज खरोखर खूप आनंद वाटला ह्या कार्यक्रमाला येऊन. म्हणजे आमचे सर आहेत उपेंद्रजी, यांनी कालच मला सांगितलं की सर असा असा एक कार्यक्रम आहे आपल्या उचाटच्या शाळेमध्ये, तर काय कार्यक्रम आहेत का? कार्यक्रम तर सकाळपासून चालू होतात, त्याच्यामुळं मी लवकर येण्याचा प्रयत्न तरी पण केला. काही लोक ऑफिसला भेटायला आली, पण इथे येऊन खूप छान वाटलं की आमच्या या परिसरामध्ये आपण सर्वजण एवढं चांगलं काम करता. मी मनापासून आपलं अभिनंदनही करतो आणि आभारी मानतो की आमच्या ग्रामीण भागामध्ये एवढी चांगली शाळा आणि एवढा चांगला ग्राउंड, म्हणजे पन्नास किलोमीटर इकडे पन्नास किलोमीटर तिकडे या परिसरामध्ये जेवढी गावं आहेत ह्या परिसरामध्ये असं ग्राउंड आजपर्यंत आम्ही कधी बघितलं नाही. आणि सर आपल्या माध्यमातून एवढं चांगलं ग्राउंड या ठिकाणी आपण बनवलं, आमच्या परिसरातील सर्व जे आदिवासी फार चांगलं क्रिकेट खेळतात त्यांनाही या ठिकाणी संधी मिळेल. आणि परांजपे सर जसे आपण बोललात की या ठिकाणी आपल्या परिसरातील जेवढे क्रिकेटर चांगले खेळतात त्यांना जर काही आपण प्राधान्याने खेळ करण्यास दिलं तर इथलीही मुलं आपले नॅशनल लेवलला खेळू शकतात. त्यांचंही म्हणजे आता क्रिकेटच्या जगतामध्ये फार महत्त्व आहे, कारण आता आपण नेहमी क्रिकेट स्पर्धा बघत असतो, कारण खूप म्हणजे पूर्वीच्या युगामध्ये एकशे ब्याऐंशी त्र्याऐंशी पन्नास ओव्हरला बनवायचे, पन्नास ओव्हरला. जेव्हा सचिन तेंडुलकर आले तेव्हा तीनशेच्या पार व्हायला गेले, कारण तेव्हा क्रिकेट हा फास्ट झाला, तेव्हा स्लो होतं. रवी शास्त्री खेळायचे, किती बॉल खेळायचे आपण आपण बघितलेलं आहे. राहुल द्रविड असतील, पण सचिन तेंडुलकर जेव्हा खेळायला लागला त्यावेळेपासूनची क्रिकेटची जी स्पीड वाढले ते आपल्याला आता सर्व लोकांना आपण बघतोय. म्हणून आपल्याही या अकॅडमीच्या माध्यमातून अस्पीच्या इथूनही चांगले स्पर्धक बाहेर पडतील आणि आपल्या नॅशनलच्या क्रिकेट स्पर्धेमध्ये खेळतील, त्यांचंही काहीतरी भविष्य होईल. कारण आता आमच्या ग्रामीण भागामध्ये टेनिस स्पर्धा फार आहे, एवढ्या मे महिन्याच्या उन्हामध्ये पण टेनिस स्पर्धा खेळतात. त्यात जर इथे येऊन जर का आपल्या इकडे काय प्रशिक्षण देणारे भरपूर लोक आहेत, त्यांनी येऊन का जर या ठिकाणी प्रशिक्षण घेतलं आणि पुढे जिल्हा, तालुका, जिल्हा अशा नॅशनल स्पर्धेमध्ये जर खेळले तर त्यांची गुणवत्ता वाढू शकते. आपण खूप या ठिकाणी मेहनत घेतलेली. मी मागे पावसाच्या ह्याच्यामध्ये आलो होतो तेव्हा मोरे साहेबांनी मला <laughs> इन्व्हाइट केलं का साहेब आमच्या इकडं जाणारा शाळेकडं रस्ता नाही आहे, आम्हाला रस्ता बनवून द्या. मी त्याला सांगितलं का पुढच्या ह्याच्यात बनवून देतो आणि आता थोडासा व्यवस्थित रस्ता झालेला आहे. अजूनही आपण त्याला प्राधान्याने तो कॉन्क्रीट किंवा डांबरीकरण करण्याचा प्रयत्न करतो, कारण येण्या जाण्यासाठी मुलांनाही किंवा शाळेच्या ज्या बस येतात त्यांनाही त्रास होऊ नये, त्याच्यामुळं आपण तोही रस्त्याचा पहिल्या प्राधान्याने घेऊ. आणि सर आपण सर्व म्हणजे उचाट जी शाळा आहे आपली अस्पी अकॅडमीचं सर्व हे आहे, अतिशय चांगलं काम करतात आमच्या ग्रामीण भागामध्ये. ही जी मुलं आहेत सर्व ग्रामीण भागातली आहेत आणि या यांना तुम्ही एवढं चांगल्या दर्जाचं शिक्षण देता. आज इंग्लिश मीडियम जे आहे, हिंदी आणि इंग्लिश, इथं आपल्याला काही वाटत नाही, पण आपण जेव्हा बाहेर देशात जातो किंवा दुसऱ्या राज्यात जातो तेव्हा हीच जी भाषा आहे ती आपल्याला त्या ठिकाणी ऐकायला मिळते किंवा आपल्याला त्यांच्याशी ट्युनिंग करायची असेल म्हणजे बोलायचं असेल तरी ती आपल्याला त्या ठिकाणी. आता आम्ही बाहेर जातो पण आमची एवढी इंग्लिश फास्ट नसल्यामुळं आम्हाला ते काय जसं तुम्ही इंग्लिश एवढी फास्ट बोलता तसे आम्हाला एवढी फास्ट बोलता येत नाही. म्हणजे तेव्हा आम्ही जर शिकलो असतो चांगला, आता दहावीपर्यंत, त्याच्यानंतर आजचा जे तुमचं शिक्षण आहे फार चांगलं आहे. या ठिकाणी आपण जे इंग्लिश मिडियमचं शिक्षण मुलांना देता त्यांची प्रगती पुढे होणार आहे, कारण ही फार गरजेची आहे. आपल्या दोन्ही जे उचाट संस्था असेल, आपण अस्पी अकॅडमी असेल, सर्व त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की आपण आमच्या ग्रामीण भागासाठी एवढं उच्च दर्जाचं शिक्षण आणि ही शाळा या ठिकाणी आपण बनवली, एवढं उच्च दर्जाचं आपण ग्राउंड या ठिकाणी बनवलं. आमच्या ग्रामीण भागातील सर्वच मुलांना या ठिकाणी प्राधान्याने खेळता येईल, शिकता येईल. आणि मी सर्वांना, आपल्याला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी.
Um, I think uh, the, the performances by the children deserve another round of applause. Don't you think? Simply fantastic, simply fantastic. आणि अ, हिंदीत बोलू का मराठीत बोलू? <laughs> तर ॲक्च्युली मला मुलांसाठी मुलांसाठी आणि मुलींसाठी थोडंफार बोलायचं आहे आज. जर का तुम्ही एक मिनटं फक्त उभे राहा सगळे आणि ग्राउंडकडे बघा. तिकडे काही काही मुलं खेळतायत क्रिकेट. त्याच्यात तुम्हाला दिसतील की चार पाच मुली पण आहेत ज्या क्रिकेट खेळतात. ठीक आहे. तर हे जे आता बसा, तुम्ही बघितलं सगळं, आता बसा. तिकडे चार पाच मुली खेळत होत्या की नाही? दिसल्या तुम्हाला? दिसल्या? तर तुम्ही पण तुम्ही पण क्रिकेट खेळायला ट्राय करा. कळलं? तुमचे जे कोच आहेत ते तुम्हाला मदत करतील. मुलांनाही आणि मुलींनीही प्लीज खेळा. या ज्या फॅसिलिटीज आहेत तुमच्याकडे, असं ग्राउंड तर I would say की मी मुंबईत पण खूप कमी ग्राउंड अशी बघितली आहेत. And having been from the cricket sector, uh, curating a ground is not for the faint hearted. So, uh, so big applause to the curation team. Uh, superb ground, superb ground. आता अजून सेटल डाऊन होईल एकदा, you know, more matches will be played, it will settle down. पण मी सरांना सांगत होतो की हे ग्राउंड तुम्ही सगळ्यांसाठी उघडा. You know, पूर्ण पूर्ण तुमच्या जी गावा बाजूला आहेत का जिल्हा का सगळ्यांसाठी एक क्रिकेट टॅलेंट हंट तुम्ही चालू करा इकडे आणि सगळ्यांसाठी उघडा. तर मी तर म्हणतोय आपले पोलिसांमधनं आपले भाऊ बसले तिकडे, तुमच्या टीमला पण इकडे येऊन खेळू दे. हं, कारण तुमची टीम असेल, I am sure तुमची टीम असेल. So, so, so Vipul, you know, what I'm trying to say is that let this be a, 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 a go-to place for the entire locality. You know, I think it's a great chance. Kiran sir, I salute you for what you've done. I absolutely salute you. Uh, you know, uh, it, it's a, it's a norm that people say, oh, I'm honored to be here, et cetera, et cetera, et cetera. I truly am uh, very inspired being here. Uh, and if you need my services anytime in the future, I'm just one phone call away. Thank you very much.
Thank you, Jatin. Uh, amongst us, there are a few ashram shalas. So there, in this area, there are many tribal ashram shalas. We already invited them to come and have a coaching, go at cricket. Yeah, yeah. Thank you so much. Uh, uh, we also have a very special guest with us, uh, Bhavin Shah. He's an educationist.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.